आज ना अप्रतिम चवीचा असा आपण मक्याचा चिवडा बनवणार आहोत. दिवाळीत पण बनवला होता, पण तो आता संपून गेला. म्हटलं पुन्हा एकदा बनवावा आणि रेसिपी चॅनलवर शेअर करावी. त्यासाठी आपण मका पोहे घेतलेले आहेत, बदाम, खोबरे घेतलेलं आहे, लसूण, काजू, जिरे, धने, साखर, त्याप्रमाणे शेंगदाणे घेतलेले आहेत, बेडगी मिरचीचं लाल तिखट वापरलेलं आहे, फुटाणे घेतलेले आहेत, कढीपत्ता, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि तेल. त्यानंतर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरे आणि बडीशेप, धने, साखर यांचं बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. ती पेस्ट काढून घेणार आहोत. त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आपण बेडगी मिरचीचं लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता सर्व मिश्रण छानसं एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे. हा आहे आपला मसाला. आता कढईमध्ये तेल तापवायला ठेवले, तेल गरम झालेलं आहे. आता गरम तेलामध्ये आपण पोहे तळून घेणार आहोत. पोहे तळत असताना आपण मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहेत. सर्व बाजूनी एकसारखे परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे छानसे भाजायला मदत होईल अशा पद्धतीने. त्यानंतर भाजल्यानंतर लगेचच आपण तयार केलेला मसाला त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. प्रत्येक वेळी अशाच पद्धतीने आपण मसाला ॲड करून घेतलेला आहे. आता आपले सर्व पोहे तळून झालेले आहेत, तर त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे छानसे तडतडीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. झारीने दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घ्या. अशा पद्धतीने आपले शेंगदाणे देखील भाजून झालेले आहेत आणि त्याच्यावर आपण तयार केलेला मसाला ॲड करणार आहोत. आता काजू देखील तशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. दोन मिनिटांनंतर आपले काजू देखील छानसे तळून झालेले आहेत. आता त्याच मिश्रणामध्ये घालणार आहोत. त्यानंतर आपण सुक्या खोबऱ्याचे बारीक अशा पद्धतीने काप केलेले आहेत. आता ते देखील तळून झालेले आहेत. त्याच्या त्याच्यामध्ये फुटाणे डाळ घालायची आहे. फुटाणे डाळ भाजण्यासाठी एखाद मिनिट लागतो. आता भाजलेली फुटाणे डाळ आपल्या मिश्रणामध्ये ॲड करणार आहोत. त्याच्यानंतर आपण बेदाणे देखील भाजून घेतलेले आहेत आणि या ठिकाणी भरपूर असा कढीपत्ता वापरलेला आहे. कढीपत्त्यामुळे प्रत्येक पदार्थाला एक विशिष्ट चव येते आणि पण चवीला एकदम भन्नाट असा पदार्थ तयार होतो. आता लसूण देखील आपण छानसा लालसर रंगावर तळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपलं आता सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये उरलेला आपण मसाला ॲड करायचा आहे आणि आता मिश्रण छानसं एकजीव करून घ्यायचं आहे. झारीच्या साहाय्याने आता मिश्रण पूर्णपणे आपण एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व प्रोसेस ही गरम असतानाच करून घ्यायची आहे, जेणेकरून पोह्याला छानसा मसाला लागला लागला जाईल. अशा पद्धतीने झटपट आणि रुचकर चवीचा आपला मक्याचा चिवडा तयार झालेला आहे. मुलांच्यासाठी मधल्या सुट्टीतला खाऊ म्हणून तुम्ही आवर्जून हा पदार्थ बनवू शकता. मेन म्हणजे पौष्टिकही आहे आणि झटपटही होतो. अशा पद्धतीने आपलातून तवीचा चवीचा आपला मक्याचा चिवडा तयार झालेला आहे. धन्यवाद.